नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका पाहत आहोत. तर हा आपला पाचवा व्हिडिओ आहे. पोलीस भरती 2026च्या सराव प्रश्नपत्रिकासाठी आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण विचारलेले प्रश्न हे पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपला पहिला प्रश्न आहे, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आगंतुक, आता आगंतुक म्हणजे काय हे तुम्हाला माहीत पाहिजे आणि त्याचा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. काय? अभिवादन, अनपेक्षित, आमंत्रित, सहेतुक. आता आगंतुक म्हणजे काय, याचा विरुद्धार्थी शब्द येतो आमंत्रित, पर्याय नंबर 3. याच्यावर आपण थोडंसं विश्लेषण करूया. बघा, विरुद्धार्थी जे शब्द आहे ते कोणत्याही शब्दाला विरुद्धार्थ देतात. अशा शब्दांना काय विरुद्धार्थी शब्द असे म्हटलं जातं. आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आमंत्रित हा आहे. आगंतुकचा अर्थ काय होतो? एखादी व्यक्ती आपल्याकडे अचानकपणे येणे असा त्याचा अर्थ होतो. तर आमंत्रितचा अर्थ काय होतो की ज्याला आपण आमंत्रण दिलेलं आहे किंवा ज्याला आपण बोलवलेलं आहे त्याला आमंत्रित असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भीमाचे बाहू लोखंडासारखे होते, यातील उपमेय व उपमान अनुक्रमे कोणते आहेत? भीमाचे बाहू लोखंडासारखे होते ह्या वाक्यातील उपमेय व उपमान कोणकोणते आहे असं तुम्हाला सांगायचं. पर्याय काय दिले पहा, भीमाचे बाहू लोखंड, लोखंड बलदंड, बलदंड लोखंड आणि भीमाचे बाहू बलदंड. काय उत्तर येईल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 1, भीमाचे बाहू लोखंड. ज्याचं वर्णन केलं जातं त्याला उपमेय म्हटलं जातं. आणि उपमान काय आहे म्हणजे ज्याच्याशी साधर्म्य साधवले किंवा दाखवले जाते ते. आता वरील वाक्यात काय, भीमाचे बाहू हे काय आहे? उपमेय, परंतु त्याची तुलना कशाबरोबर केली? लोखंडासारख्या टणक अशा उपमानाशी केलेली आहे, म्हणून भीमाचे बाहू लोखंड हे बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. काय विचारलं तुम्हाला? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? बघा, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील. काय योग्य उत्तर येईल याचं? तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं रिव्हिजन होत राहील. या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील बघा यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? भूगोलावरला प्रश्न आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होत राहतो की महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? बघा, खार, शेकरू, कोल्हा, हरिण होतं ते. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भूदान चळवळ कोणी सुरू केली? महत्त्वाचा प्रश्न आहे. भूदान चळवळ कोणी सुरू केली? पर्याय पहा काय दिले तुम्हाला, तुकडोजी महाराज, विनोबा भावे, साने गुरुजी, बाबा आमटे. काय योग्य उत्तर असेल याचं? ह्याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर 2, भूदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सुरू केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, आपल्याकडे पोलीस भरती 2025 या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. या PDF मध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, रिजनिंग, अंकगणित, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, जीकेवरील प्रश्न त्यामध्ये आहेत. महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे. व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये 100% तुम्हाला नक्कीच होणार आहे. मेळघाट अभयारण्य कोठे आहे, म्हणजेच कोणत्या जिल्ह्यात आहे? महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहे, ते तुम्हाला तोंडपाठ असायला पाहिजे. तर मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा. काय योग्य उत्तर येईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 1, अमरावती या जिल्ह्यामध्ये हे अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रसंत कोणाला म्हणतात? बघा, 4 पर्याय तुमच्या समोर आहे आणि त्यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, राष्ट्रसंत कोणाला म्हणतात असा प्रश्न तुमच्या पुढे आलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. तर राष्ट्रसंत कोणाला म्हणतात? योग्य उत्तर यायचं तुकडोजी महाराज. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. गाडगे महाराज यांचं जन्मस्थान कोणतं आहे? गाडगे महाराज यांचं जन्मस्थान तुम्हाला विचारलेलं आहे. तुमच्या पुढे पर्याय ठेवलेले आहे मोझरी, शेनगाव, पैठण, आपेगाव. कुठं आहे? तर योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर 2, शेनगाव. हे जे आहे हे काय आहे? गाडगे महाराज यांचं जन्मस्थान आहे. मग पैठण कोणाचं जन्मस्थान आहे त्याच्यावर सुद्धा प्रश्न येईल. आपेगाव कोणाचं जन्मस्थान आहे याच्यावर सुद्धा प्रश्न येईल. तर पैठण हे संत एकनाथाचं जन्मस्थान आहे, आपेगाव हे संत ज्ञानेश्वराचं जन्मस्थान आहे, मोझरी या ठिकाणी काय आहे हे कमेंटमध्ये मला कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहे? भारताचे पहिले उपराष्ट्रपती, भारताचे पहिले राष्ट्रपती, पहिले पंतप्रधान हे सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. तर या ठिकाणी काय दिलेलं तुम्हाला पर्याय पहा, सर्वपल्ली राधाकृष्णन, CP Radhakrishnan, त्यानंतर जगदीप धनखड, त्यानंतर M Venkaiah Naidu. तर आपल्याला प्रश्न काय केलेला आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती हे जे आहे हे सर्व उपराष्ट्रपती आहे, परंतु पहिले उपराष्ट्रपती होते सर्वपल्ली राधाकृष्णन. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर राहील. त्यानंतर सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर सध्याचे उपराष्ट्रपती आहे CP Radhakrishnan. त्यानंतर CP राधाकृष्णनच्या आधी कोण होतं तर जगदीप धनखड होते आणि त्याच्या आधी जर विचारलं तर एम व्यंकय्या नायडू हे होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. लोकहितवादी कोणाला म्हणतात? बघा पर्यायामध्ये काय दिले, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, गोपाल हरी देशमुख. लोकहितवादी कोणाला म्हणतात? योग्य उत्तर राहील पर्याय नंबर 4 गोपाल हरी देशमुख यांना काय लोकहितवादी असे म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला? चवदार तळे सत्याग्रह कोणत्या ठिकाणी झालेला आहे, कोणी केलेला आहे, कोणत्या वर्षामध्ये केलेला आहे हे सुद्धा तुम्ही पाहून ठेवा, कारण याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. मग चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठं झालेला आहे तर महाड या ठिकाणी झालेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले आहे रोहा, रत्नागिरी, चिपळूण, परंतु योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1 महाड या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मध्यरात्रीचा सूर्य कुठे उगवतो? मध्यरात्रीचा सूर्य, मध्यरात्रीचे विचारलं तुम्हाला आणि ह्याच्यावर असाही प्रश्न विचारला जातो की उगवत्या सूर्याचा देश कोणता आहे, असाही प्रश्न विचारला जातो. बघा पर्याय काय दिलेले आहे, जपान, थायलंड, नॉर्वे, रशिया. मग मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या ठिकाणी उगवतो तर पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील नॉर्वे या ठिकाणी मध्यरात्रीचा सूर्य उगवतो. आणि प्रश्न जर आला की उगवत्या सूर्याचा देश कोणता आहे तर जपान हे त्याचं उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. चिपको आंदोलन कशासाठी झालं? नावाजलेलं आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. चिपको आंदोलन कशासाठी झालं, चिपको आंदोलनाचे प्रणेते कोण आहेत असे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जाते. पर्याय बघा काय आहे, वृक्ष संवर्धन, जलसंवर्धन, पक्षी संवर्धन आणि प्राणी संवर्धन. तर चिपको आंदोलन कशाच्या संदर्भात झालेलं आहे? पर्याय नंबर 1 वृक्ष संवर्धन याच्या संदर्भामध्ये चिपको आंदोलन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? उच्च न्यायालयाची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे. पर्याय दिले 1856, 1860, 1858 आणि 1862. काय योग्य उत्तर येईल? उच्च न्यायालयाची स्थापना कधी झालेली आहे तर 1862मध्ये, म्हणजेच योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठी भाषा दिन कोणाच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो? मराठी भाषा दिन कोणाच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो? पर्यायामध्ये काय दिलेले आहे? वि स खांडेकर, विवा शिरवाडकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, आणि आणि लावचट. योग्य उत्तर काय येईल? मराठी भाषा दिन कोणाच्या वाढदिवसानिमित्त? तर विवा शिरवाडकर, त्यालाच आपण कुसुमाग्रज असं सुद्धा म्हणतो, यांच्या वाढदिवसानिमित्त काय मराठी भाषा दिन साजरा केला जातो. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कुठे आहे? काय प्रश्न आहे? रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय तुम्हाला विचारलेलं. बघा, पुणे, मुंबई, कोलकाता, दिल्ली. काय उत्तर असेल? रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कुठं येतं? पर्याय नंबर 2 मुंबई या ठिकाणी काय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे किंवा कोठे आहे? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. सोपा प्रश्न आहे. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी. म्हणजेच योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न भाग आहे, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? की महाराष्ट्र राज्य हे कोणत्या तारखेला अस्तित्वात आलेले आहे की ज्याला आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो? बघा तारखे काय, 4 मे, 2 मे, 5 मे, 1 मे. काय उत्तर असेल? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, 1 मे हा जो दिवस आहे याला काय महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? सर्वात लांब नदी तुम्हाला विचारली महाराष्ट्रामधली कोणती आहे? कृष्णा, कोयना, गोदावरी, तापी. महाराष्ट्रामध्ये सर्वात लांब नदी. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, गोदावरी ही जी नदी ही काय महाराष्ट्रामध्ये सर्वात लांब नदी. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाथसागर धरण कोणत्या नदीवर आहे? नाथसागर धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय काय दिले तुम्हाला बघा, कोयना, गोदावरी, कृष्णा, भीमा. आता बघा कोयना नदीवर कोणतं धरण आहे, त्या जलाशयाला काय नाव आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय विचारलेला आहे, नाथसागर धरण कोणत्या नदीवर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, गोदावरी नदीवर नाथसागर हे धरण आहे, पैठण या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. महिला आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली याच्यावर सुद्धा प्रश्न येतो. या ठिकाणी काय आहे, महिला आर्य समाजाची स्थापना कोणी केली? बघा पंडिता रमाबाई, महर्षी धोंडो केशव कर्वे, रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले. जेवढे बी तो समाजसुधारक दिलेले तेवढे बी अति महत्त्वाचे, प्रत्येकाचं वेगवेगळं काम आहे आणि त्याच्यावर सुद्धा तुमची नजर पाहिजे. महिला आर्य समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. अंतचा विरोधार्थी शब्द कोणता? व्याकरणामधला प्रश्न आहे. अंत याचा विरोधार्थी शब्द कोणता आहे? बघा शेवट, समाप्ती, सुरुवात, अखेर. काय येईल? अंतचा विरोधार्थी सुरुवात, पर्याय नंबर 3. आता याच्यापैकी शेवट, समाप्ती, अखेर हे जे पर्याय दिलेले तर हे काय आहे? अंतचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे?
केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला विचारलेला. बघ काय, विश्वासघात करणे, वाकडे दाखवणे, आडवी टांग करणे किंवा अपमान करणे. तर केसाने गळा कापणे म्हणजे काय करणे? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल, विश्वासघात करणे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. हा अतिमहत्त्वाचा प्रश्न आहे, चालू घडामोडीवरील प्रश्न आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? बघा, विद्यासागर राव, CP Radhakrishnan, Acharya Devvrat आणि श्रीप्रकाश. तर बघा, तुम्हाला सध्याचे राज्यपाल विचारलेले आहे, तर कोण आहे? तर आचार्य देवव्रत, पर्याय नंबर 3 हे सध्याचे राज्यपाल आहेत. पहिले राज्यपाल कोण होते असा प्रश्न जर तुम्हाला विचारला, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते, तर त्याचं उत्तर राहील बघा श्रीप्रकाश हे त्याचं उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ किती असतो? राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद हे सर्व याच्या सदस्याचा कार्यकाळ तुम्हाला माहीत पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे, राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ किती असतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 6 वर्ष हा त्यांचा कार्यकाळ असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? सोपे सोपे प्रश्न आहेत. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला आहे? बघा, रायगड, राजगड, शिवनेरी, प्रतापगड. काय उत्तर येईल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 3, शिवनेरी. या ठिकाणी काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचा पहिला अंतराळवीर कोण होता? भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? बघा, या ठिकाणी पर्याय दिले तुम्हाला राकेश शर्मा, शुभांशु शुक्ला, कल्पना चावला, सुनीता विल्यम. ह्या ज्या सगळ्या आहेत हे कोण आहेत? तर भारताचे अंतराळवीर आहेत. परंतु यापैकी तुम्हाला पहिला अंतराळवीर कोण आहे असं विचारलेलं आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे राकेश शर्मा. आणि हे जे शुभांशु शुक्ला, कल्पना चावला, सुनीता विल्यम हे जे अंतराळवीर आहे हे राकेश शर्माच्या नंतर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा चॅनलमध्ये सहभागी व्हा. जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.